आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर ओतूर ओतूर ए पी एम सीचे कांदा बाजारभाव रविवार दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजीचे. आज ओतूरमध्ये कांदा आवक चौदा हजार चारशे बेचाळीस पिशव्यांची कांदा आवक झाली होती. बाजारभाव निवडक पाच सहा वकले दोनशे एकसष्ट ते दोनशे एकाहत्तर रुपये प्रति दहा किलो अशी निवडक पाच सहा वकले विकली गेली. तर सुपर कांदे गोळे दोनशे तीस ते दोनशे साठ रुपये, सुपर कांदा एकशे साठ ते दोनशे चाळीस रुपये, गोल्टा गोल्टी एकशे वीस ते एकशे ऐंशी रुपये, बदले कांदे तीस ते एकशे तीस रुपये. बटाटा आवक बासष्ट पिशवी, बटाट्याला बाजारभाव पन्नास ते दीडशे रुपये असा पाहायला मिळाला. एकंदरीतच ओतूरमध्ये कांदा हा सत्तावीस रुपये दहा पैसे प्रति किलो या भावाने विकला गेला. ओतूरमध्ये आठवड्यातून दोन दिवस म्हणजे गुरुवार व रविवार असे लिलाव असतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्कीच करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. दररोजचे अपडेट रोजचे रोज मिळवा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.
जुन्नरवासियांसाठी खास चवीला उत्तम पर्याय सुदामा भेळ जुन्नर येथे मिळणार आहे. पिझ्झा फक्त एकशे दहा रुपयापासून पिझ्झाची सुरुवात आहे. तर सँडविच सँडविचची किंमतसुद्धा पंचावन्न रुपयाच्या पुढे. बर्गर पंचेचाळीस रुपयापासून बर्गरची सुरुवात आहे. चटकदार ओली भेळ फक्त चाळीस रुपयामध्ये चटकदार ओली भेळ सुदामामध्ये भेटणार आहे. पाणीपुरी पंचवीस रुपयात सहा पाणीपुरी भेटणार आहेत. एस पी डी पी म्हणजे सेवपुरी दहीपुरी पंचावन्न रुपये, दही भेळ स्पेशल सुदामा साठ रुपये. कोल्ड कॉफी फक्त पंचेचाळीस रुपयापासून कोल्ड कॉफी भेटणार आहे. मसालापुरी ही फक्त तीस रुपयामध्ये, सोबतच रगडा पुरी ही चाळीस रुपयामध्ये फक्त भेटणार आहे. धन्यवाद. जुन्नरवासियांसाठी खास चवीला उत्तम पर्याय सुदामा भेळ जुन्नर येथे मिळणार आहे. पिझ्झा फक्त एकशे दहा रुपयापासून पिझ्झाची सुरुवात आहे. तर सँडविच सँडविचची किंमतसुद्धा पंचावन्न रुपयाच्या पुढे. बर्गर पंचेचाळीस रुपयापासून बर्गरची सुरुवात आहे. चटकदार ओली भेळ फक्त चाळीस रुपयामध्ये चटकदार ओली भेळ सुदामामध्ये भेटणार आहे. पाणीपुरी पंचवीस रुपयात सहा पाणीपुरी भेटणार आहेत. एस पी डी पी म्हणजे सेवपुरी दहीपुरी पंचावन्न रुपये, दही भेळ स्पेशल सुदामा साठ रुपये. कोल्ड कॉफी फक्त पंचेचाळीस रुपयापासून कोल्ड कॉफी भेटणार आहे. मसालापुरी ही फक्त तीस रुपयामध्ये, सोबतच रगडा पुरी ही चाळीस रुपयामध्ये फक्त भेटणार आहे. धन्यवाद.